नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे. सात वर्षामध्ये पहिल्यांदाच. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना हा सर्वात मोठा धक्का निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा धक्का, सात वर्षामध्ये पहिल्यांदाच. बघा, Government Employees Important News update. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी एक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा महागाई भत्ता अवघा दोन टक्क्यांपर्यंत मिळणार असल्याचे वृत्त आहे. मागील वर्षी हाच आकडा तीन ते चार टक्क्यांदरम्यान होता. खरोखरच जर कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता मिळाला तर तर या ठिकाणी हा जो एकूणच जर कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता मिळाला तर मागील सात वर्षामध्ये म्हणजेच जून दोन हजार अठरा नंतर मिळालेला हा सर्वात कमी महागाई भत्ता ठरेल. All India All India Consumer Price इंडेक्सच्या या महागाई भत्त्याच्या आकडेवारीमधून हे समोर आलं आहे. पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फटका या ठिकाणी बसणार आहे. बघा, मागील काही वर्षामध्ये कशा प्रकारे वाढला महागाई भत्ता. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता आणि डी आरच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे देते. यापैकी एक हप्ता जानेवारी तर दुसरा जुलैमध्ये दिला जातो. जुलै दोन हजार चोवीसमध्ये डी एमध्ये पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्क्यांपर्यंत म्हणजेच तीन टक्के वाढ करण्यात आली आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये डी ए हे चार टक्क्यांनी वाढवून शेहेचाळीस टक्क्यांवर पन्नास टक्के करण्यात आलं आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या सातव्या वेतन आयोगानुसार डी ए आणि डी आरमध्ये तीन टक्के वाढ करून ते त्रेपन्न टक्के करण्यात आलं. बघा, हे झालं मागील काही वर्षामध्ये कशा प्रकारे महागाई भत्ता वाढलेला आहे. बघा, आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी सरकारने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होणार आहे.
मात्र त्यापूर्वी दोन हजार पंचवीसच्या दिवाळीच्या आसपास या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्याचा एक हप्ता या महागाई भत्त्याचा एक हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता हा मूळ पगाराचा भाग होणार आहे. बघा, पगाराचा भाग होणार महागाई भत्ता. महागाईच्या या वाढत्या दरापासून दिलासा मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांचा या एकूणच या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो. मागील काही वर्षामध्ये मिळालेल्या या भत्त्याच्या तुलनेत यंदा मिळणारा दोन टक्क्याचा महागाई भत्ता हा फारच या ठिकाणी सामान्य आहे असं देखील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी वाटू शकतं. भविष्यातील पगार कसे असतील यासाठी आठवा वेतन आयोग महत्त्वाचा ठरणार आहे. एक जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर मार्च दोन हजार सव्वीसमध्ये अंतिम अहवाल या ठिकाणी जाहीर केला जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक ठरणारी ही बातमी, ही जी अपडेट आहे, एकूणच सात वर्षांमध्ये पहिल्यांदाच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.